हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त अशी रात्रभर भिजवलेल्या वटाणांची उसळ बघणार आहोत. तर हे वटाणे स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण 1 ते 2 वेळा आणि त्याच्यानंतर आपण ही उसळ करणार आहोत त्याची, जी खूप पौष्टिक असते, लहान मुलांना खूप आवडते. तर इथे मी तेल तापत ठेवलेले आहे पॅनमध्ये आणि आता आपण ह्याच्यामध्येच कांदा चिरून घालणार आहोत. तर इथे मी आधी लसूण घातलेला आहे, जो अगदी ओबडधोबड असा मी ठेचून घेतलेला होता. मी ह्याच्यामध्ये कांदा घालत आहे आणि कांदा आपल्याला लाल असा छान परतवून घ्यायचा आहे. तर लसूण आणि कांदा छान एकत्र लाल होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. ही उसळ खूप पौष्टिक असते. तुम्ही जर ही उसळ अशी न करता जर तुम्ही डायरेक्ट जर हे वाटाणे जे आहेत ते उकडवून घेतले, एक शिट्टीमध्ये उकडवून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर तुम्ही कच्चा कांदा कापून घातला, थोडीशी कोथिंबीर, लिंबू पिळलं तर खूप मस्त लागते ती देखील उसळ. तर कांदा असा छान परतवून झालेला आहे आपण. तर ह्याच्यामध्ये आपण आता हे हरभरे घालून घेणार आहोत, ज्याला मोड देखील येत आहे. मोड आलेले हरभरे हे तर अगदीच पौष्टिक असतात. तर छान असे आपण परतवून घेणार आहोत ते देखील. त्यामध्ये आपल्याला कुठलेच मसाले देखील आपल्याला ॲड बीड करायचे नाहीत, तर अगदी फक्त कांदा आणि लसूण अशी पारंपरिक उसळ आपण हे करतो आहोत. थोडीशी मी तर पाण्याची धार देत आहे आणि मीठ घालत आहे आणि थोडंसं वाफवून घेत आहोत आपण. बघा, वाफल्यानंतर खूप छान वाटत आहे. आपली उसळ ऑलमोस्ट होत आलेली आहे. तर तुम्ही शिजले का नाही ह्याचा अंदाज घेऊन ह्याला पुन्हा एकदा थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत. तर शिजत आलेली आहेच ही उसळ, अगदी थोडी राहिलेली आहे. तर ती वाफवून घेऊन आपली उसळ ही रेडी झालेली आहे. अगदी TV बघत बघत एवढ्या बाऊलमधली ही एवढी उसळ आपण अगदी झटपट संपवू शकतो, अशी पौष्टिक अशी आहे. तर हा लिंबू आणि ही उसळ मस्त अशी तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. कसं वाटलं नक्की सांगा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, पण त्याच्यासाठी लक्षात ठेवून हरभरे भिजू घालायला विसरू नका. तर ही हरभऱ्याची उसळ कशी वाटली नक्की सांगा.
Heldi खा, हेल्दी रहा. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये ही अशा रेसिपीची आपल्याला गरज आहे, जेणेकरून थोडा मनाला देखील आराम भेटेल आणि शरीराला देखील आराम भेटेल. तर दररोजच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही ही उसळ नक्की खाऊ शकता. याने भूकही लागत नाही आणि वजन कमी करण्यास देखील मदत होते. तर कशी वाटली ही उसळ नक्की सांगा. धन्यवाद.